पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत शेतीशी संबंधित पंतप्रधान धनधान्य योजना आणि डाळींच्या उत्पादनात आत्मनिर्भरता अभियान या दोन मोठ्या योजनांचा शुभारंभ करणार आहेत. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेअंतर्गत देशभरातल्या कमी उत्पादन असलेल्या शंभर जिल्ह्यात कृषी विकासासाठी विविध उपक्रम राबवले जातील. प्रत्येक शेताला सिंचन सुविधा, विविध प्रकारच्या पिकांची लागवड, सुलभ पतपुरवठा आणि अन्नधान्याचा साठा करण्यासाठी व्यवस्था अशा उपक्रमांचा यामध्ये समावेश असून त्यातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचं उद्दिष्ट आहे. तसंच शेतकऱ्यांच्या उत्पादनाची शंभर टक्के खरेदी हमीभावानं केली जाणार आहे. देशाला डाळींच्या उत्पादनात स्वयंपूर्ण करण्यासाठीच्या उपक्रमांचाही पंतप्रधान प्रारंभ करतील. यामुळे अन्नधान्याची आयात कमी होऊन येत्या काळात देशातल्या अन्न सुरक्षेतही वाढ होईल असं कृषी मंत्रालयानं म्हटलं आहे. या कार्यक्रमात पंतप्रधान उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा तसंच कृषी उत्पादक संस्था, सहकारी संस्था आणि कृषी क्षेत्रात अद्वितीय कामगिरी करणाऱ्या संस्थांच्या प्रतिनिधींचा सत्कार करणार आहेत. कृषी पायाभूत निधी अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या अकराशेपेक्षा अधिक प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते होईल. यावेळी पंतप्रधान शेतकऱ्यांसोबत संवाद साधतील आणि उपस्थितांना संबोधित करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्स या समाज माध्यमावर या योजनांचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. देशाचं कृषी आणि ग्रामीण क्षेत्र आज एका नव्या इतिहासाचे साक्षीदार बनणार आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आज सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमाराला पी एम धनधान्य कृषी योजना आणि डाळींच्या उत्पादनात आत्मनिर्भरता मिशनचा शुभारंभ करण्याचं भाग्य लाभणार आहे. या योजनेमुळे एकीकडे कमी उत्पादन असलेल्या शंभर जिल्ह्यांमध्ये उत्पादन वाढवण्याच्या प्रयत्नांना बळ मिळेल, तर दुसरीकडे डाळींच्या उत्पादनात देखील वाढ होईल. या विशेष कार्यक्रमात शेती आणि संबंधित क्षेत्रातल्या बेचाळीस हजार कोटी रुपयाहून जास्त खर्चांच्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करण्याची सुसंधी मिळणार आहे. यामुळे आपल्या शेतकरी बंधू भगिनींच्या जीवनात केवळ आनंदच निर्माण होणार नाही, तर विकसित आणि आत्मनिर्भर भारताचा संकल्प अधिक बळकट होईल असं पंतप्रधानांनी सांगितलं.